नमस्कार, आज आपण करणार आहे मैदा न साखर वापरता खुसखुशीत करंजी. रव्याची करंजी करणार आहे तर आणि तीळ आणि गुळ घालून खुसखुशीत करंजी करणार आहे. तर एक महिनाभर खराब होत नाही आणि एक महिनाभर खुसखुशीत राहते, अजिबात मऊ पडत नाही आहे. रेसिपीला सुरुवात करू. हे दोन वाट्या गुळ घेतलेला आहे, असं चिरून घ्यायचा. दोन वाट्या रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा, असं झिरो नंबरचा रवा घ्यायचा. जर मोठा रवा असेल तर मिक्सरमधनं फिरून घ्यायचा, म्हणजे बारीक होत आहे. हे तीळ घेतलेले आहे दोन वाटे, पांढरे तीळ आहेत. हे पाऊण वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन टाकलं की खुसखुशीत करंज्या होते. तर एक चमचा विलायची पावडर आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे. एक मोठं ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये रवा टाकून घ्यायचा, त्यामध्ये बेसन टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि कडक मोहन करून घ्यायचं तुपाचं. असं कडकडीत मोहन घालायचं आहे, थंड तूप घालायचं नाही, तुम्ही तेलही वापरू शकता. आणि ते मिक्स करून घ्यायचं, चमच्याने मिक्स करायचं, कारण कडकडीत मोहन घातलं आहे त्या हाताला चटके लागते, त्यामुळे चांगलं
मिक्स करून झालं की हातानेच पुन्हा मिक्स करून घ्यायचं, कारण पूर्ण रव्याला तूप लागलं पाहिजे, त्यामुळे असं चांगलं चोळून घ्यायचं त्याला. आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं गोळा मारून घ्यायचा, थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी वापरायचं नाही, कारण भरपूरचं पाणी टाकलं आणि त्यात रवा मिक्स करायला लागेल. असं घट्ट गोळा मारलेला आहे, झाकून ठेवायचं पंधरा ते वीस मिनटासाठी भिजून द्यायचं, कारण रवा आहे ते रवा फुगत आहे, त्यामुळे फुगण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं द्यायचं. एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तीळ टाकून घ्यायचं. लो ते मिडियम गॅसवरती तीळ सारखं हलवत राहायचं, कारण ते पटकन असं भाजलं जातं आणि मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही. तीळ तडतडायला लागले की तीळ भाजलेत म्हणायचं आणि तीळ भाजताना असं खमंग वास येतं. खोबरं टाकून खोबरं चांगलं लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. लो तर मिडियम गॅस ठेवायचा, मोठा गॅस करायचा. मोठा गॅस केला की पटकन भाजलं जातं आहे आणि करपण्याची शक्यता अशी खोबरं पण चांगलं भाजलं ते पॅनमध्ये ठेवायचं नाही, काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये ठेवतं, पॅन गरम असतं त्यामुळे करपत आहे. थंड झालं की मिक्सरमधनं असं मोठं मोठं वाटून घ्यायचं, बारीक वाटायचं नाही, असं मोठं मोठंच वाटायचं. आणि गुळ घेतलेला आहे, हे चिरून घेतलेला गुळ आहे, त्यासोबत गुळासोबत एकदा थोडंसं हलकं फिरून घ्यायचं, एकदाच फिरवायचं, लगेच दोन्ही मिक्स होतं आहे. हाताने मिक्स केलं तर होत नाही चांगलं मिक्स, त्यामुळे मिक्सरमधूनच हे करून घ्यायचं. विलायची पावडर टाकायची, विलायची पावडर टाकून सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. सगळ्याला विलायची पावडर लागली पाहिजे. चांगलं मिक्स करून झालं बाकी सारंग छान झालेलं आहे. आणि आज सारंग बनवून घेतलं, खूप छान असं वास येतं आहे. आणि महिना दोन महिने असं सारंग तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा करंजी करायची. पीठ चांगलं भिजलं आहे, त्याला असं चांगलं ठेचून घ्यायचं, किंवा तुम्ही थोडं थोडं टाकून मिक्सरमधनं फिरून घेतलं तरी होतं आहे. चांगलं ठेचून घेतलं की मऊ पीठ होतं आहे मैद्यासारखं, त्यामुळे असं चांगलं ठेचून घ्यायचं. छान असं झालं आहे. ठेचून झालं की चांगलं मळून घ्यायचं आणि अर्धं पीठ घेणार होतं अर्धं ठेवून टाकायचं, झाकून ठेवायचं पीठ, असं उघडं ठेवायचं नाही, कारण रवा आहे ते रवा लगेच सुकल्या जातं आहे, त्यामुळं झाकून ठेवायचं. आणि अर्धं पीठ घेतलं त्याच्या गोळ्या करून घ्यायच्या एकसारख्या, अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि हे गोळ्या पण झाकून ठेवायचं, जे पाहिजे आपल्याला तेवढी एकच घ्यायची आणि लाटायला घ्यायची, अशी एकदम पातळ लाटायची. त्याला तूप ते लागर पा पीठ लावायची काही गरज नाही. पिठामध्ये मोहन घातलं त्यामुळे काही गरज लागत नाही. आणि साच्याने करंज्या करणार आहे त्याला बी थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यावरती टाकून घ्यायचं लाटलेलं. आणि त्यामध्ये असं थोडंसं खड्डा केल्यासारखं करायचं, हलक्या हाताने करायचं, जास्त करायचं नाही. आणि त्यामध्ये भरपूर असं सारण भरायचं, जेवढं भरून तेवढं भरायचं, तीन चमचे बसतात तेवढं भरून घ्यायचं. म्हणजे असं भरपूर सारण भरले खुसखुशीत अशी करंजी तयार होती. आणि साईडनं थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं, कारण रवा आहे, रवा लगेच असं उकडलं जातं आहे, त्यामुळं थोडं थोडं पाणी लावलं म्हणजे चांगलं चिटकून बसतं आहे. आणि चांगलं दाबून घ्यायचं आणि ते जास्त पिठं ते काढून घ्यायचं. असं साईडनं दाबायचं, मध्ये दाबायचं नाही. साईडनं चांगलं दाबून झालं की लगेच करंजी काढून घ्यायची. बघा एकसारख्या चांगल्या करंज्या होत्या तर साच्याने केलं की लगेच छान अशी करंजी निघलेली. आणि मागच्या बाजूकडून हलक्या हाताने असं काढून घ्यायची. लगेच छान अशी करंजी झाली आणि भरपूर सारण बसते, तीन चमचे सारण बसलेले. अशा सगळ्या करंज्या करून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर साचा नसेल तर हाताने करायची, अशी पातळ लाटी लाटायची आणि अशी जर थोडी लिंबू लाटायची. हाताने करायचं म्हणलं की साईडनं पाणी लावून घ्यायचं चौकून आणि एका साईडला जर सारण टाकायचं आणि ती दुसरी साईड आहे त्याच्यावर पलटी करून घ्यायची आणि चांगली दाबून घ्यायची असं बोटानं, म्हणजे करंजी तेलात टाकली की फुटत नाही आहे. आणि तेलात जर फुटली तर पूर्ण तेल खराब होतं आपलं. आणि थोडंसं साईडनं कापून घ्यायचं चमच्याने किंवा चाकूनं, लय असं चिटकून कापायचं नाही, थोडंसं असं अंतराने कापायचं. छान अशी करंजी झाली. तुम्ही हाताने किंवा साच्याने कशी करंजी केली तर खूप छान अशी होतं. दोन्ही प्रकारचे करंजे करून झाले तर पण आपण साच्याने केले की एकसारखे होतात, त्यामुळे मी साच्यानेच करणार. सगळ्या करंजे एकसारखे बी होतात आणि दिसायला पण खूप छान असे दिसतं. सगळ्या करंज्या करून तयार झालेले आहेत. आता तळायला तेल ठेवलेलं आहे, जास्त कडकडीचं तेल गरम करायचं नाही आहे. लो ते मिडियम गॅसवरती ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं पिठाचा गोळा टाकायचा. पिठाचा गोळा टाकला की हलका असं वर हळू येईल की मग मिडियम तेल गरम आहे म्हणायचं, असं जास्त पटकन वर येऊन असं पीठ लाल झालेलं नाही आहे. लगेच करंजी टाकायला घ्यायच्या, जेवढं बसतील तेवढ्या टाकायच्या, जास्तही टाकायची नाही. तर एक पाच करंजे बसले आहे त्यामध्ये. आणि करंजी टाकले की लगेच पलटी करायची नाही आहे. खालच्या बाजूकून दोन ते तीन मिनटासाठी तळून द्यायचं आणि मग अशी पलटी करून घ्यायची. खालच्या बाजूकून असं तळ झालं तर दोन्ही बाजूकून असं चांगलं गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. आता हे करंजी अशी पण तुम्ही तळून झाली काढू शकतात, पण हे पांढरी करंजी अशी काढली तर थंड झाली की ती मऊ होती, त्यामुळे असं जरा लाल कलर आला कीच काढायची, बिस्किटासारखा कलर आला की म्हणजे खुसखुशीत करंजी राहते संपेपर्यंत आणि मऊ अजिबात होत नाही आहे. दुसरी बॅच पण करून घेऊ. दुसऱ्या बॅच पण मग छान असे करंज्या तळून झाले तर आणि जास्त मोठाही करायचं नाही आणि लय लोही गॅस करायचं, लो टू मिडियम गॅसवर चांगल्या तळून घ्यायच्या.
बघा हे तोडून दाखवते. खुसखुशीत अशी करंजी तयार आहे. आतमध्ये भरपूर सारण असं भरलेलं आहे. किती भरपूर सारण भरलेलं आहे आणि एक महिनाभर अशी खुसखुशीत राहते, मऊ अजिबात पडत नाही आहे. थंड झालं की हवा बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि रोज दहा ते पंधरा मिनटं किंवा अर्धा तासासाठी फॅन खाली ठेवायचं, म्हणजे कर
एक महिनाभर खराब होत नाही. की छान अशा करंज्या खुसखुशीत तयार झाल्या तर अजिबात साखर किंवा मैदा वापर नाही याच्यामध्ये. रव्यापासून खूप छान अशा करंज्या तयार होत्या तर की छान अशा तीळ आणि गुळाच्या करंज्या झाल्या तर खमंग अशी करंजी लागती. हे आपण रव्याची करंजी करतो ना त्यापेक्षाही खूप छान अशी करंजी लागती. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा.